नमस्कार, मी हरिदास शिवाजी खेसे, नूतन ग्रामपंचायत सदस्य. संपूर्ण नायगाव ग्रामस्थांनी जो बिनविरोधचा निर्णय घेतलेला आहे याचा उद्देश केवळ विकास कामं पंचवीस लाखाचे मिळत आहेत असा नसून आपल्या गावामध्ये जी एकता आहे त्याचप्रमाणे गाव गावामधलं जे वातावरण आहे हे एकजुटीचं एकोप्याचं कसं राहील आणि प्रत्येक प्रश्नावर गावात आपण कसा तोडगा काढू आणि आपली ही एकी आहे ती समाजाला दाखवून देऊ आणि एक आदर्श ग्रामपंचायत कशी जिल्ह्यासमोर राज्यासमोर येईल असा हेतू सर्वांनी ठेवलेला आहे आणि त्यांचा जो हा उदात्त हेतू आहे तो पूर्ण होण्यासाठी आम्ही सर्वजण वचनबद्ध आहोत, कटिबद्ध आहोत असं मला सांगायचं आहे.
जे बिनविरोध निवड करण्याचा जो निर्णय घेतला, प्रथमतः जे पत्रकार होते चंद्रकांतजी चौंडकर, नायगावचे ते उपसरपंच होते, त्यांनी जी संकल्पना मांडली आणि त्या संकल्पनेला गावातून ज्येष्ठ नागरिक आणि जे तरुणांनी ते सहभाग घेऊन तो बिनविरोध निर्णय घेतला आणि चांगल्या पद्धतीने नऊ नऊची बॉडी आम्ही ग्रा चांगल्या ग ग्रामपंचायतला दिली आणि ह्यातून चांगल्या प्रकारे गावचा विकास होईल हेच यातून साध्य होते.
ग्रामपंचायतच्या निवडणुका डिक्लेअर झाल्या त्यानंतरच खरं तर नायगाव गावची ग्रामपंचायत बिनविरोध व्हावी ही संकल्पना अनेकांनी मांडली आणि जेव्हा आरक्षण निघालं होतं प्रभागचं तेव्हापासूनच खरं तर बिनविरोध होण्याची इच्छा गावातील ज्येष्ठ मंडळी असतील, तरुण असतील या सर्वांनी मांडली आणि ही प्रक्रिया पार पडत असताना सर्वांनीच याला चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. त्याच्यामध्ये गावातील ज्येष्ठ मंडळी असतील, तरुण असतील, सर्व मतदार असतील यांनीसुद्धा चांगल्या प्रकारचं सहकार्य करून खरं तर एक नायगावमध्ये इतिहास घडला आणि नायगावची ग्रामपंचायत बिनविरोध झाली. भविष्यामध्ये गावाच्या विकासासाठी ज्या ज्या चांगल्या गोष्टी असतील ते सर्वच उमेदवार गावाला विश्वासात घेऊन करतील अशी ग्वाही सर्व उमेदवारांनी दिलेलीच आहे आणि भविष्यामध्ये अशाच प्रकारचं आम्ही एकत्र येऊन गावच्या विकासासाठी निश्चितपणे काम करू. त्यांना लागणारं सहकार्य जे असेल, मी वैयक्तिक असो किंवा गावातील जे ज्येष्ठ मंडळी असतील, तरुण असतील, अनुभवी असतील, हे सर्वही करतील आणि भविष्यामध्ये गावच्या विकासासाठी आम्ही एकत्रित राहू एवढं या ठिकाणी सांगतो.
नमस्कार, मी शिवांजली राहुल पाटोळे, प्रभाग दोनमधून मी बिनविरोध निवड झालेली आहे. तर मला सगळ्या मी सगळ्यांचे आभार मानते, गावकऱ्यांची, की बिनविरोध यांनी नायगावमध्ये ही निवडणूक जाहीर केली, त्यामधून गावचा विकास साधला जाईल. हे. एवढंच.